धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथील शेतकऱ्यांना पोलिसांनी केली अमानुष लाठीमार. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या पवनचक्कीच्या लयटीचे काम सुरू होते. मात्र शेतकऱ्यांनी ते काम थांबवून आमचा अगोदर मावेजा द्या, मगच काम सुरू करा अशी मागणी केल्याने संबंधित कंपनीच्या ठेकेदारांनी पोलिसांना बोलावून घेतले. मात्र पोलिसांनी शेतकऱ्यांची कसलीही बाजू ऐकून न घेता व त्यांचे कागदपत्र न तपासता थेट शेतकऱ्यांना त्यांच्याच शेतामध्ये असलेल्या ऊसाने बेदम मारहाण केल्याने शेतकऱ्यांमध्ये तसेच जिल्हाभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलेले पवनचक्कीची लाईन याचे काम सुरू होते. मात्र काल सायंकाळी 6च्या सुमारास येथील शेतकऱ्यांनी काम थांबवण्याची मागणी केली. मात्र कंपनीच्या ठेकेदारांनी न ऐकता पोलिसांना बोलावून घेतले. मात्र पोलिसांनी शेतकऱ्यांची कसलीही बाजू ऐकून न घेतला पोलिसांनी थेट शेतकऱ्यांवरच तुफान लाठी हल्ला केला. मागील अनेक दिवसापासून पवनचक्कीचे ठेकेदार व शेतकऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी मारहाण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. मात्र याकडे शासन व राजकीय पुढारी कसलेही लक्ष देत नसल्याने शेतकऱ्यावर दिवसेंदिवस अशी वेळ येत आहे. मात्र काल झालेल्या अमानुष हल्ल्याने जिल्हाभरातून पोलिसांविरोधात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आता तरी जिल्हा पोलीस दलातील मारहाण करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर गृह विभाग कारवाई करणार का, असा संतप्त सवाल आता नागरिक करत आहेत.
मग तू काय बादशाह लागून गेला का? मग मग का हुशारी कशासाठी करतो तू? बाहेर निघा आणि हे आणि ते.
नाही नाही, आमच्या शेतात आला.
नाही नाही, मोबाईल तेव्हा तिकडे रेकॉर्डिंग चालू आहे सगळी.